मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की म्हाडाकडून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मंडळांतर्गत वेगवेगळ्या योजनेअंतर्गत मोठ्या धुमधडाक्याने जाहिराती काढल्या जातात, सोडती काढल्या जातात आणि त्या सोडतींना खूप चांगला प्रतिसादही मिळतो. अनेक ठिकाणी अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळतो आणि तेथील विजेत्यांना ती घरे अलॉट केली जातात. परंतु काही ठिकाणी जेव्हा ह्या घरांचा ताबा मिळतो त्यानंतर मात्र त्या विजेत्यांच्या चेहऱ्यावरचा जो काही आनंद असतो तो मात्र ओसरलेला दिसतो आणि म्हणून कुठेतरी अशा वेळेस त्या विजेत्यांना एक पश्चाताप होतो की मी कशासाठी ही घरे घेतलेली आहेत, का मी अर्ज केला आणि का मी ही घरे घेतलेली आहेत, असा अनेकांना प्रश्न पडतो. आता हे सगळं बोलण्याचं कारण एकच आहे मित्रांनो की म्हाडाच्या लॉटरीतील काही घरांच्या बाबतीमध्ये, काही प्रकल्पाच्या बाबतीमध्ये विजेत्यांना म्हाडाच्या बिल्डिंगपेक्षा झोपडपट्टी बरी अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. नेमका ही वेळ कुठे आलेली आहे, कशामुळे आलेली आहे, ही सगळी माहिती आज आपण थोडक्यात पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपण पाहतो की दरवर्षी ज्या काही सोडती काढल्या जातात त्या सोडतीच्या अंतर्गत विजेत्यांच्या घरांचं स्वप्न पूर्ण होतं. परंतु ज्यावेळेस ही प्रोसेस पूर्ण होते, ज्यावेळेस लोक राहायला येतात त्यावेळेस त्यांना थोडी माहिती मिळते. त्यानंतर त्यांना कळतं की आपण जी काही घरे घेतलेली आहेत ती प्रॉपर लोकेशनला असूनसुद्धा आणि त्या ठिकाणी ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या मात्र तुटपुंज्या ठरत असल्याचं त्यांच्या लक्षात येतं आणि मग सुरुवात होतो त्यांच्या घरांसाठीचा किंवा सोयीसुविधांसाठीचा संघर्ष. आणि हा संघर्ष इतका टोकाला जातो की शेवटी त्यांना म्हाडाच्या घरांपेक्षा, म्हाडाच्या बिल्डिंगपेक्षा झोपडपट्टी बरी अशी म्हणण्याची वेळ त्यांच्यावरती येते. अर्थातच घटना आहे मित्रांनो, शिरढोण जे काही प्रकल्प आहे PMAYचा, कोकण मंडळाच्या लॉटरीतील जे काही प्रकल्प आहे शिरढोण या ठिकाणी, त्या शिरढोणतील प्रकल्पातील विजेत्यांच्या ह्या व्यथा आहेत. त्यांनी ह्या व्यथा मांडलेल्या आहेत प्रसारमाध्यमासमोर, त्यांनी ह्या व्यथा मांडलेल्या आहेत म्हाडासमोर, त्यांनी या व्यथा मांडलेल्या आहेत जनसामान्यांसमोर आणि कुठेतरी त्यांना न्याय मिळेल अशा अपेक्षेने ते सर्व अर्जदार किंवा ते सर्व रहिवासी वाट बघत बसलेले आहेत. महत्त्वाचं मित्रांनो, जी काही कोकण मंडळाची लॉटरी सन 2019मध्ये झाली होती त्या अंतर्गत शिरढोण, खोनी, कल्याण या ठिकाणी बरीच घरे PMAY अंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली होती. त्यानंतर 22मध्ये सुद्धा याची लॉटरी काढली गेली, त्याही अंतर्गत बरीच घरे होती. आताही अनेक या लॉटरीमध्ये म्हाडाची जी काही लॉटरी आता वेटिंग आहे त्याच्यामध्ये सुद्धा अनेक घरे त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. परंतु मागील लॉटरीतील विजेत्यांना सन 2022 फेब्रुवारी 2023मध्ये घरे मिळालेली आहेत, त्यांना ताबा मिळालेला आहे. साधारणतः एक वर्ष होत आलेला आहे. म्हणून ज्यावेळेस त्यांनी ताबा घेतला त्याच्यानंतर त्या ठिकाणी अनेक सोयीसुविधांचा अभाव असल्याचं दिसून आलेलं आहे. त्या नेमका कशाचा अभाव त्या ठिकाणी आहे, काय काय अडचणी लोकांना फेस करायला लागतात. आता जर साधे साधे गोष्टी आहेत मित्रांनो, स्वच्छता आहे, पाणी आहे, आजूबाजूच्या परिसराची म्हणजे हेल्दी परिसर ज्याला म्हणतो आपण त्या संदर्भात आहे. असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी सध्या निर्माण झालेले आहेत. आता तेथील रहिवासींनी ऑलरेडी एक वर्षाचं जे काही मेंटेनन्स शुल्क असतं, जे काही देखभाल शुल्क असतं, जवळजवळ 19,200 एवढं वार्षिक देखभाल शुल्क म्हाडाने घेतलेलं आहे. परंतु त्याच्या बदल्यामध्ये ज्या काही सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे त्या मिळत नसल्याचा आरोप तेथील रहिवासींनी केलेला आहे. नेमकं काय अडचणी आहेत त्या ठिकाणी पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी ज्या समस्या आहेत त्या अशा प्रकारच्या आहेत. पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था नाही आहे. रिफिल बाटले जे सीलपॅक नसलेले बाटले पाणी दिलं जातं. प्रकल्पात 18 मीटर रुंद रस्ता उपलब्ध करून देण्याचे आश्वासन अद्यापही पूर्ण झालेले नाही आहे. इमारतीमध्ये जे काही पॅसेजची स्वच्छता केली जात नाही आहे, यासाठी बिल्डरच्या प्रतिनिधींना विनंती करावी लागते. प्रति इमारत 2 कचऱ्याचे डबे पुरवणे आवश्यक आहे. इमारत परिसरात राडारोडा आहे. घोणस प्रजातीच्या सापांचा परिसरात वावर आहे. लिफ्टची दुरावस्था झालेली आहे. सुरक्षा रक्षक केवळ नावापुरते आहेत. या समस्याबाबत mhada आणि नियुक्त बिल्डरांना वारंवार जाणीव करून देण्यात आली, मात्र कोणीही गांभीर्याने विचार करत नाही. इथे पहा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इमारतीच्या जे काही विंडोची गॅलरी आहे त्याच्यावरती बघा तुम्ही काही कचरा दिसतोय, काही प्लेट दिसत आहेत. म्हणजे जे काही आपण वेस्टेज आहे ते आपण खिडकीतनं सुद्धा टाकताना इथे दिसून येतं. शिवाय तुम्ही दुसऱ्या चित्रात सुद्धा पाहू शकता की जे काही डस्टबिन आहे ते फुल झाल्यामुळे कुठेतरी कचरा इतरत्र टाकला जातोय. इथे सुद्धा रहिवाशांनी सुद्धा ही काळजी घेणं आवश्यक आहे की आपण ज्या काही सोसायटीत राहतो ती सोसायटी कशा प्रकारे जास्तीत जास्त स्वच्छ ठेवता येईल, कमीत कमी कचरा कसा करता येईल किंवा इतर ज्या काही सोयीसुविधा आहेत त्याच्या संदर्भात त्याच्यावर ताण येऊ नये यासाठी आपण काय प्रयत्न करणं हे आवश्यक आहे. अनेक ठिकाणी भाडेकरूंसुद्धा नियमाचं पालन केलं जात नाही, त्याच्याकडेही लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर पुढचं जे काही mhadaचे निर्णय आहेत ते काय येतात आपल्याला त्याच्याकडे लक्ष असणारच आहे.
म्हणजे एकंदरीत त्या ठिकाणी जे कोणी रहिवासी राहायला आलेले आहेत त्यांना ह्या सगळ्या समस्या फेस कराव्या लागत आहेत. आता अपेक्षा करूया मित्रांनो की याची दखल mhada घेईल, mhadaकडून याची दखल घेतली जाईल आणि त्या ठिकाणी जे कोणी कर्मचारी तैनात केलेले आहेत, ज्या कोणत्या कंपनीला ते कॉन्ट्रॅक्ट दिलं असेल तर त्यांच्यावरती वचक कसा राहील याच्याकडे mhadaने लक्ष देणं आवश्यक आहे. तेथील सोयीसुविधामध्ये वाढ कशी होईल, लोकांना तेथील आरोग्यदायी वातावरण कसं निर्माण करता येईल याच्याकडेही लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. आता म्हणून आपल्याला हेच पाहणं अगत्याचं ठरणार आहे की जे कोणी रहिवासी या सगळ्या समस्येला तोंड देत आहेत नेमका त्यांना दिलासा मिळतो किंवा नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.